तपोवनाची ओळख झाडांमुळे आहे. साधुग्राम दुसरीकडे उभारा, इथली एकही फांदी तोडू देणार नाही, हा आहे नाशिककरांचा आवाज. आणि तो उठलाय अठराशे झाडं तोडण्याच्या सरकारी निर्णयाच्या विरोधामध्ये. दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी प्रशासनाने साधारण वर्षभरापूर्वीच तयारी सुरू केली आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून त्यासाठी मोठा निधी देण्यात येतोय. स्वतंत्र कुंभमेळा प्राधिकरण सुद्धा तयार करण्यात आलंय. त्यामार्फत नाशिक आणि त्र्यंबकमध्ये अनेक कामही सुरू करण्यात आली आहेत. आणि प्रशासनाच्या अशाच एका कामामुळे सध्या मोठा वाद सुरू झालाय. हा विषय आहे नाशिकच्या तपोवनामध्ये साधुग्रामसाठी अठराशे झाडं तोडण्याचा. कुंभमेळ्याला येणाऱ्या साधूंना राहण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती झाडं तोडली जाणार म्हणून नाशिककर त्या विरोधामध्ये रस्त्यावरती उतरलेत. एकही झाड तोडलं जाऊ नये म्हणून पर्यावरण प्रेमींनी वृक्ष आलिंगन आंदोलन केलं. त्या विषयावरती घेतलेल्या जनसुनावणीमध्ये सुद्धा प्रचंड पडसाद उमटले. नाशिककरांनी या झाडांना वाचवण्यासाठी आता कोर्टातही जायची तयारी केली आहे. पण सरकारने कुंभमेळ्यासाठी एवढी तयारी का सुरू केली आहे? तपोवनामध्ये साधुग्रामसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती झाडं तोडण्याचं हे नक्की प्रकरण आहे काय? त्याला पर्यावरणप्रेमी आणि नाशिककरांचा विरोध का होतोय? आणि साधुग्रामसाठी ज्या जमिनीवरची झाडं तोडली जाणार आहेत त्यातून नेमका कुणाचा फायदा होईल? अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोल भिडू. नाशिक त्र्यंबकेश्वरमध्ये दर बारा वर्षांनी होणारा कुंभमेळा अवघ्या पावणे दोन वर्षांवरती आलाय. पुढच्या वर्षी एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीसला सिंहस्थाचं ध्वजारोहण होईल, तर दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीसला पहिलं अमृत स्नान होणार आहे. हा त्रिखंडी कुंभमेळा असल्यानं त्याचा पर्वकाळ सुमारे बावीस महिने असेल. त्यामुळं भाविकांची संख्या वाढणार असल्यानं नियोजनाचा आवाकाही खूप विस्तारलाय. त्यातच यंदा प्रयागराजमध्ये झालेल्या अभूतपूर्व महाकुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती नाशिकमधल्या सिंहस्थ कुंभमेळ्याचं महत्त्व बरंच वाढलंय. उत्तर प्रदेश सरकारने केलेलं नियोजन, गर्दीचं व्यवस्थापन आणि डिजिटल तंत्रज्ञानाचा आदर्श घेत महाराष्ट्र सरकारनं सुद्धा नाशिकच्या कुंभमेळ्याला जागतिक दर्जा देण्याचा संकल्प केलाय. प्रयागराजमध्ये सुमारे सात हजार पाचशे हेक्टर जमिनीवरती झालेलं कुंभमेळ्याचं नियोजन, त्यासाठी तयार करण्यात आलेला कुंभमेळा कायदा आणि प्राधिकरण या गोष्टी नाशिकसाठी मॉडेल मानण्यात आल्या आहेत. त्यातूनच नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण स्थापन करण्यात आलंय. गर्दीचं व्यवस्थापन, वाहतुकीचं नियोजन आणि सगळ्या कामांवरती लक्ष ठेवण्यासाठी ए आय आणि डिजिटल तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणावरती वापर होणार आहे. या कुंभमेळ्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने मिळून सुमारे पंचवीस हजार पंचावन्न कोटींचा विकास आराखडा तयार केलाय. त्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये राज्य सरकारने सात हजार चारशे दहा कोटींचा निधी मंजूर केलाय. त्यातही साधुग्रामच्या भूसंपादनासाठी एक हजार पन्नास कोटींचा निधी प्रस्तावित आहे. आता साधुग्रामसाठी सुमारे एक हजार कोटी रुपये खर्चून जे भूसंपादन होणार आहे त्यावरती एक नजर टाकू. नाशिक महापालिका आणि कुंभमेळा प्राधिकरणाने कुंभमेळ्यासाठी तपोवन परिसरामध्ये साधुग्राम उभारण्याचं नियोजन केलंय. देशभरातून येणाऱ्या लाखो साधू महंतांचा निवास आणि सोयी सुविधांसाठी हे साधुग्राम उभारलं जाणार आहे. प्रशासनाने या साधुग्रामसाठी निश्चित केलेल्या एक हजार एकशे बावन्न एकर जमिनीपैकी सध्या महापालिकेच्या ताब्यात असलेल्या चोपन्न एकर जमिनीवरची झाडं तोडण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आलाय. या चोपन्न एकरांवरती असलेली सुमारे अठराशे झाडं तोडल्यास नाशिकच्या हिरवाईची मोठी हानी होईल असा आक्षेप पर्यावरणप्रेमी आणि नागरिकांनी घेतलाय. पंढरपूर सारख्या तुलनेनं लहान शहरामध्ये पंचवीस ते तीस लाखांची वारी सुरळीतपणे हाताळली जाते. मग तुलनेनं मोठं क्षेत्रफळ असलेल्या नाशिकला इतकी झाडं तोडण्याची गरज काय असा त्यांचा सवाल आहे. त्यातच महाराष्ट्र राज्य वृक्ष प्राधिकरण कायदा दोन हजार एकवीस मध्ये केलेल्या दुरुस्तीनुसार दोनशे पेक्षा जास्त झाडं तोडायची असतील तर त्यावर निर्णय घेण्याचा अधिकार स्थानिक वृक्ष प्राधिकरण किंवा प्रशासकाला नाही, हा कायदेशीर मुद्दा सुद्धा पर्यावरण प्रेमींनी उपस्थित केलाय. नागरिकांनी साधुग्रामसाठी महापालिकेकडे पर्यायी जागांची शोध घेण्याची मागणी केली आहे. पण प्रशासन दाद देत नसल्यानं झाडं तोडण्याच्या या निर्णयाच्या विरोधामध्ये मोठं जनआंदोलन उभं राहिलंय. दुसरीकडे कुंभमेळा मंत्री girish mahajan यांनी जुनी आणि मोठी झाडं तोडली जाणार नाहीत, केवळ गरजेनुसार दहा वर्षांपेक्षा कमी वयाची झाडं काढली जातील किंवा त्यांचं ट्रान्सप्लांटेशन केलं जाईल. तसंच तोडल्या जाणाऱ्या प्रत्येक झाडाच्या बदल्यामध्ये दहा झाडं लावून त्यांचं संगोपन केलं जाईल असं म्हटलंय. तर वृक्षतोडीच्या मुद्द्यावरती अनावश्यक अफवा पसरवल्या जात असून अठराशे झाडं तोडण्याचा कोणताही विचार नाही, ही संख्या त्याहून खूप कमी असेल असं कुंभमेळा आयुक्त शेखर सिंग यांनी म्हटलंय. पण सरकार आणि प्रशासन असे खुलासे करत असलं तरी वृक्षतोडीचा निर्णय रद्द केल्याचं जाहीर होत नसल्यानं त्यावर कार्यवाही होण्याच्या शक्यतेनं नागरिकांचा विरोध दिवसेंदिवस तीव्र होतोय. अभिनेते sayaji shinde, लेखक दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांच्यासह अनेक सेलिब्रिटींनी आणि नागरिक संघटनांनी या वृक्षतोडीला तीव्र विरोध केलाय. नुकत्याच झालेल्या जनसुनावणीवेळी नागरिकांचा हा प्रक्षोभ उफाळून आला. साधुग्रामसाठी एकही झाड तोडू देणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी आक्रमकपणे मांडली. नाशिककरांच्या या संतापाचा अंदाज असल्यानेच महापालिका आयुक्त मनीषा खत्री, कुंभमेळा आयुक्त शेखर सिंग यांच्यासह पालिका आणि प्राधिकरणाचे वरिष्ठ अधिकारी या सुनावणीकडे फिरकले नाहीत. त्यामुळं दुय्यम दर्जाच्या अधिकाऱ्यांना लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. त्यांना ना प्रश्नांची समाधानकारक उत्तरं देता आली ना वृक्षतोड रोखण्यासाठी काही निर्णय देता आला. परिणामी नागरिकांनी या वृक्षतोडीच्या विरोधामध्ये कोर्टात जाण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळं हा प्रश्न सुटण्याऐवजी आणखी चिघळत चाललाय. नाशिक हे महाराष्ट्रातलं थंड आणि स्वच्छ हवेचं मुबलक पाणी असलेलं शहर मानलं जातं. नाशिकला हा लौकिक लाभलाय तो तिथल्या हिरव्यागार वृक्षराजीमुळं. त्यातही रामायणाच्या काळाचा संदर्भ लाभलेली अनेक स्थळं तिथं आहेत. पंचवटी, रामकुंड, सीतागुंफा याप्रमाणेच दंडकारण्याचा भाग मानलं जाणारं तपोवन हे त्यापैकीच एक वेगळं महात्म्य असलेलं स्थान. कुंभमेळ्याच्या निमित्ताने येणाऱ्या साधू महंतांसाठी तपोवन परिसरामध्ये साधुग्राम वसवण्यात येतं. त्यासाठी जमिनीचं अधिग्रहण हा कुंभमेळ्याच्या नियोजनातला एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो.
दोन हजार पंधरामध्ये झालेल्या सिंहस्थासाठी सुमारे तीनशे पन्नास एकर जागेवरती साधुग्राम उभारण्यात आलं होतं. पण यावेळी निश्चित केलेली अकराशे बावन्न एकर जमीन वेगवेगळ्या मालकीची आहे. यातली काही जमीन नाशिक महापालिकेची आहे. त्यापैकी चोपन्न एकरांवरती असलेली सुमारे अठराशे झाडं तोडली जाणार असल्याने हा वाद सुरू आहे. उर्वरित बहुतांश जमीन खाजगी मालकीची आहे. यामधली सुमारे दोनशे त्र्याऐंशी एकर जमीन प्रशासन कायमस्वरूपी अधिग्रहित करणार आहे, तर सातशे पंच्याहत्तर एकर जमीन कुंभमेळ्याच्या कालावधीसाठी तात्पुरती भाडेतत्वावरती घेणार आहे. यातल्या खाजगी जागेच्या मालकांना मोबदला म्हणून रोख रक्कम किंवा टी डी आर दिला जाणार आहे. आता तपोवनातल्या या वृक्षतोडीला विरोध होण्यामागं पर्यावरणाची हानी हे महत्त्वाचं कारण असलं तरी ते एकमेव कारण नाही. तपोवन परिसरामध्ये यापूर्वीही अनेक एकर जागा कुंभमेळ्यासाठी अधिग्रहित केली गेली होती. या जमिनींचा वापर सिंहस्थ काळामध्ये साधू महंत, आखाडे आणि त्यांच्या अनुयायांच्या तात्पुरत्या निवासासाठी करण्यात येत होता. कुंभमेळा संपल्यावरती या जागा पूर्ववत करण्याचा नियम आहे. पण त्यातही काही जमीन कालांतराने एकतर नो डेव्हलपमेंट झोन म्हणून निश्चित केली गेली किंवा तिचा वापर इतर विकास कामांसाठी झाला. सध्याच्या नियोजनातही तीनशे सत्याहत्तर एकर जागा नो डेव्हलपमेंट झोन म्हणून निश्चित करण्यात आली आहे. आता साधुग्रामसाठी प्रशासनाला हवी असलेली अकराशे बावन्न एकर एवढी मोठी जमीन प्रामुख्याने धार्मिक आणि तात्पुरत्या सोयीसाठी वापरली जाईल. पण प्रशासकीय पातळीवरती साधुग्रामसाठी जागा मोकळी करण्याची सुरू असलेली घाई आणि पर्यायी जागेचा विचार न करण्याची भूमिका पाहता नेत्यांचा वरदहस्त असलेले लँड डेव्हलपर्स, बिल्डर्स किंवा अन्य व्यावसायिकांचं हित साधण्याचा अप्रत्यक्ष प्रयत्न यातून होत असावा असा संशय सुद्धा काही नागरिक व्यक्त करतायत. विशेष म्हणजे जनसुनावणी वेळी सुद्धा अनेक लोकांनी साधुग्रामच्या नावाखाली भूमाफिया आणि बांधकाम व्यावसायिकांच्या फायद्यासाठी ही वृक्षतोड केली जात असल्याचा गंभीर आरोप केला. खरं तर कुंभमेळ्यासाठी मिळणाऱ्या निधीमुळे गेल्या काही वर्षांमध्ये नाशिकचा झपाट्याने विकास झाला हे नाकारता येत नाही. रस्ते, पूल, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट अशा अनेक सुविधा या निधीमधून शहराला मिळाल्या. यावेळी सुद्धा सिंहस्थाच्या निमित्ताने बरीच मोठी कामं उभी राहणार आहेत. पण हे सगळं होत असताना नाशिकने आपल्या हरित शहराचा लौकिक सुद्धा आजवरती कायम राखलाय. त्यामुळं साधुग्रामसाठी झाड तोडण्याचा हा वाद केवळ तेवढ्यापुरत्या सीमित नाही. भविष्यातल्या नाशिकचा विकास आणि तिथल्या पर्यावरणाचं संतुलन राखण्याच्या दृष्टीनं तो अत्यंत महत्त्वाचा आहे. नागरिक आणि पर्यावरणवाद्यांनी प्रशासनाला प्रश्न विचारलाय की साधू जंगलामध्ये तपश्चर्या करतात, मग त्यांच्या नावाखाली हिरवाईची कत्तल का? आजपर्यंत एवढे कुंभमेळे झाले, त्यावेळी कधी झाडं तोडली नाहीत, मग आत्ताच अठराशे झाडांची हत्या का केली जाते? म्हणजे हा प्रश्न केवळ पर्यावरणीय, सामाजिक किंवा वैधानिक नाही, तर तो नैतिकतेचा सुद्धा आहे. अर्थात सरकार आणि प्रशासनाला नैतिकता मानायची असेल तरच या प्रश्नावरती सर्वमान्य तोडगा काढला जाईल असं पर्यावरणप्रेमींना वाटतंय. नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या निमित्तानं उभ्या राहिलेल्या या वादाबाबत तुम्हाला काय वाटतं? साधुग्रामसाठी खरंच इतकी झाडं तोडली पाहिजेत का? याचा नेमका कुणाला लाभ होईल, साधूंना की संधी साधूंना? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.